आजरा तालुक्यात ऑगस्टमध्ये मिळाली 70,000ची टी.ओ.डी. सवलत. स्मार्ट मीटर बसवून घेण्याचे करण्यात आले आवाहन. महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता दयानंद अष्टेकर यांची माहिती.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून आजरा तालुका अंतर्गत स्मार्ट मीटर धारक ग्राहकांना यावर्षीच्या ऑगस्टमध्ये 70,272 रुपयांची टीओडी सवलत प्राप्त झाली आहे. याचा लाभ ग्राहक घेत असल्याची माहिती आजरा महावितरणचे उपकार्यकारी अभियंता दयानंद अष्टेकर यांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर आजरा तालुकावासियांनी स्मार्ट मीटर बसवून घेऊन सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलंय. महावितरण कंपनीमार्फत स्मार्ट मीटर बसवून घेणाऱ्या ग्राहकांना टीओडी नियमानुसार दिवसा सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतच्या वेळेत वीज वापर केल्यास प्रति युनिट 80 पैसे अशी सूट जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार आजरा तालुक्यामध्ये माहे ऑगस्ट 25 मध्ये एकूण घरगुती 15,765 स्मार्ट मीटर धारकांपैकी तब्बल 11,139 ग्राहकांनी प्रतिदिनी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत एकूण 87,841 युनिटचा वापर केला. त्यामुळे आजरा तालुका स्मार्ट मीटर धारकांनी 70,272 इतक्या रकमेची भरमसाठ टीओडी सवलत प्राप्त करून घेतली आहे. त्यामुळे ग्राहकांकडून स्मार्ट मीटर बसवण्यासाठीचा विरोध ओसरत असल्याचं सिद्ध होत आहे. सध्या आजरा तालुका अंतर्गत एकूण तब्बल 35,400 घरगुती आणि व्यापारी ग्राहक असून त्यापैकी 17,548 म्हणजे सुमारे 49.57% ग्राहकांनी 11 सप्टेंबर 2025 अखेर स्मार्ट मीटर बसवून घेतलेत. उर्वरित ग्राहकांनीही लवकरात लवकर स्मार्ट मीटर बसवून टीओडी सवलतीचा भरघोस लाभ घ्यावा असं आवाहन महावितरण आजरा उपविभागाचे श्री अष्टेकर यांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.